नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारादरम्यान केंद्रीय मंत्री आठवले आले असता प्रकाश लोंढे यांना मंत्रिमंडळात स्थान किंवा महापौर पदासाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं वक्तव्य केलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या तोफा या थंडावणार आहेत. यामुळे महायुतीसह महाविकास आघाडी जोरदार प्रदर्शन करते. मुंबई व नाशिकमध्ये सर्व पक्ष श्रेष्ठींनी मुक्काम ठोकलाय. भाजपच्या मित्रपक्ष RPIचे नेते रामदास आठवले हे देखील नाशिकच्या प्रचारात उतरले. आपल्या खास अंदाजामध्ये रामदास आठवले यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांचा नाशिकमध्ये जोरदार प्रचार केला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा प्रचार थांबणार आहे. महायुतीकडून नाशिकच्या उमेदवाराची घोषणा अगदी शेवटी केल्यामुळे प्रचाराला अवधी देखील कमी मिळालाय. यामुळे महायुतीकडून जोरदार प्रचार झाला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे देखील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा प्रचार करत होते. प्रचारावेळी आठवले यांनी आपली खास अंदाजामध्ये शेरोशायरी केली. महाविकास आघाडीवालो तुम्ही गप्पा मारा, निवडून येईल हेमंताप्पा, अशा शब्दात रामदास आठवले यांनी गोडसे यांचा प्रचार केला. Republican Party of India Athawale गटाचे नाशिक जिल्ह्यात 300च्या वर विविध तालुक्यात ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक आहेत. याचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना नक्कीच होणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दानशूर नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्या नेतृत्वाखाली सातपूर परिसरात विविध ठिकाणाहून जोरदार प्रचार सुरू होता. प्रचार समाप्तीवेळी 18 मे रोजी सामाजिक मंत्री रामदास आठवले यांच्या सभेत लोंढे परिवाराचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. यावेळी मातंग आघाडीचे जिल्हाप्रमुख परशुराम साठे, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष मनाली जाधव यांच्यासह नाशिक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष विनोद जाधव हे देखील कार्यक्रमासाठी उपस्थित होते. येणाऱ्या मंत्रिमंडळात विस्तारात प्रकाश लोंढे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर महानगरपालिका निवडणुकीत महापौर पदासाठी SC आरक्षण झालं तर प्रकाश लोंढे यांना महापौर करू असाही शब्द आठवले यांनी दिलाय. यावेळी रामदास आठवले यांनी माझे आणि गोडसे यांचे संबंध चांगले आहेत, तिकीट मिळायला उशीर झाला हे माहिती आहे, त्यामुळे प्रचाराला उशिरा सुरुवात झाली. मी ज्या पक्षाबरोबर जातो तो पक्ष निवडून येतो असंही यावेळी त्यांनी प्रचारादरम्यान सांगितलं.
विकास आघाडीच्या लोकांनी प्रचारात मुद्दा आणला आहे गद्दार. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात मुद्दा आणला आहे गद्दार. पण आठवले साहेब तुम्ही असल्यानंतरून यांना महाराष्ट्रातनं 100% आपण करणार हद्दपार. मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जोरदार घोषणा द्यायच्या आहे. अरे बोलो बोलो छत्रपती शिवाजी की.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरे आठवणी प्रकाशजी लोंढेंचं येतं आणि आपल्याबरोबर जे रामदासभाई आठवले आहेत तर आपला विजय नक्कीच आहे, प्रचंड बहुमताने विजय होईल अशी मी अपेक्षा करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब हे खऱ्या अर्थाने आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाची आपण वाट पाहतात. परंतु आपल्याला येत्या 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला, आणि खरं सांगायचं ठरलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख ज्यांच्या पाठीमागे उभे असतात तोच उमेदवार निवडून येतो. म्हणून यावेळेस सुद्धा आपल्या या ठिकाणचे बॉस जे आहेत हे आपले हेमंत आप्पा गोडसेंच्या पाठीमागे या प्रत्येक रॅलीमध्ये असो, सभा असो, यासाठी कायम अग्रभागी असतात आणि आपल्या उमेदवाराचा प्रचार अतिशय निकृष्टपणे आपलं चांगल्या प्रकारे काम करून आपल्याला दाखवून देतात. कसं काम करायचं असतं, असं उत्कृष्ट काम हे फक्त शिकावं तर आपले प्रकाश लोंढे साहेब हे करून दाखवतात. म्हणून मित्रांनो, आपल्याला खऱ्या अर्थाने धनुष्यबाणाचं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत. आपल्याला खऱ्या अर्थाने भारतामध्ये जे काही बाकीचे विरोधी पक्ष लढत आहेत त्यांच्याकडे उमेदवार सुद्धा नाही. म्हणून आपल्याकडे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी सक्षम उमेदवार आहेत आणि येत्या 5 वर्षामध्ये आपल्या या भारत देशाचा विकास अतिशय सुजलाम आणि सुफलाम होईल.
नाशिक जिल्हा म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आणि आमचे मित्र प्रकाशजी लोंढे हे विकासशील नेतृत्व आहे आणि रिपब्लिकन पक्षाची या जिल्ह्यामध्ये मोठी ताकद आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे रिपब्लिकन जनता हेमंत गोडसेच्या पाठीशिवाय राहणार नाही आणि निश्चितपणे त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काल आठवले साहेबांनी भाषण केलं की जे कोणी संविधानाच्या बाबतीमध्ये अफवा पसरवत आहे की संविधानाचे खरे रक्षक माननीय रामदासजी आठवले गेल्या 40 ते 50 वर्षापासून आपण बघितलं असेल की या देशामध्ये आपण एक संविधान यात्रा माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आपण पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशामध्ये काढल्या होती. आणि म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन जनता आम्ही खऱ्या अर्थाने संविधानाचे रक्षक आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे कोणी अफवा पसरवीत असेल अशा अफवावर विश्वास न ठेवता आपण माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी आपण खंबीरपणे उभं राहावं आणि हेमंतजी गोडसे यांना बहुमताने या ठिकाणी निवडून द्यावं अशी विनंती करतो. आणि शेवटी
किंवा भाजपच्या नेतृत्वाखाली या देशाचं राजकारण सुरू झालं तर देशाचं संविधान धोक्यामध्ये येईल अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आलेली आहे. आणि संविधानावरती आपला एवढा जीव की प्राण आहे की त्यामुळं कार्यव्यवस्था तयार झाली.
मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की संविधान बदलण्याचा कुठलाही मानस भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये अजिबात नाहीये. या उलट भारतीय संविधानाला अतिशय पक्षांनी केला, वेगवेगळे कायदे, वेगवेगळे नियम त्यांनी आणले, 90च्या वर सुधारणा त्या संविधानामध्ये त्यांनी केल्या. त्यावेळेला आपण काही बोललो नाही आणि भारतीय जनता पक्ष ज्या वेळेला पुन्हा पुन्हा सत्तेवरती येतो एका लोकप्रियतेतून, तर त्यावेळेला आपण हे संविधान बदलणार आहेत अशा प्रकारे लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न करतोय. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आम्हाला देखील अशी एकेकाळी भीती वाटली होती की ज्या वेळेला पहिल्यांदा सत्तेवरती
किंवा आमची भारतीताई असेल किंवा भामरे पाटील असेल, आम्ही त्यांना उमेदवार समजत नाही. आम्ही स्वतः उमेदवार आहोत. त्या पद्धतीने आम्हाला लढायचंय, आम्हाला कामकाज करायचंय. 370 कलम रद्द झाल्यामुळे साहेब इथं सर्व परिपक्व लोक आहेत, अभ्यासू लोक आहेत, तज्ञ आहेत की 370 रद्द झाल्यावर काय झालं खरं, जमिनी घेतल्या का, जमिनी घेतली का, या वादात आम्ही पडणार नाही. परंतु आम्ही 10 वेळा सांगत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी संविधानाचे संविधान करते असले, परंतु खऱ्या अर्थानं परिपूर्ण संविधान झालेलं नव्हतं. कारण जोपर्यंत काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फडकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हे संविधान परिपूर्ण त्याचा वापर होत नाही असं आमचं मत होतं. आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, नामदार आठवले साहेबांच्या ताकदीनं, बरोबर त्यांच्या रेट्यानं तिथं तिरंगा झेंडा फडकला. याचा अर्थ तिरंगा झेंड्याला आम्ही महत्व देतो, पण त्यामध्ये असलेला आमचा अशोक चक्राला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने महत्व देतो, कारण खऱ्या अर्थानं परिपक्वता निर्माण झाली. का आम्ही महत्व देतो मोदी साहेबांना आणि आठवले साहेबांना की जे संसद भवन निर्माण झालं त्या संसद भवनाला संविधान बदलायची भाषा दूर राहिली, पण संसद भवनाला हे अजून नाही सक्षम असेल तर आम्ही कार्यकर्ते सक्षम आहोत. आम्हाला काही अपेक्षा मिळाली, आमदारकी द्या, मंत्रिमंडळात नाव टाका नका टाकू, काही नाही दिलं तरी चालेल, महाराष्ट्रात आमचं चांगलं नाव घेतात सन्मान, याच्यापेक्षा आम्हाला काही अपेक्षा नाही. काय अपेक्षा आम्हाला दुसरी? शासनाच्या अनेक योजनाचा फायदा आमच्या लोकांना दिला पाहिजे. तुमच्याकडून तर काहीच अपेक्षा नाही आमची. काय अपेक्षा आमच्या लोकांना की तुमच्या बरोबर फोटो काढावं, आम्ही आठवले साहेबावर दिसावं. अपेक्षा करणारे तो त्याच्या पुढे तो त्याच्या पळतो. माझे लोक कधी बघा तुम्ही, कधी पुढे पळत नाही. आमच्याकडे 3 घर 3 पेदार आहेत. आई ऐकत नाही, बायको ऐकत नाही, आम्ही आलो पाहिजे, मी एकटाच येईल, गाडीवर येईल, मी एकटाच येईल, मला एकट्याला भाषण नाही पाहिजे, मला एकट्याला खुर्ची पण पाहिजे, एकट्याचा सन्मान पाहिजे, काय बाकीचं असेल ते मलाच पाहिजे, बाकीचं आम्हाला काही घेणे देणं नाही. पण इकडं मात्र तसं नाही. आम्ही संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे. रिपब्लिकन पक्ष पॅन्थर चळवळीपासून ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या पंक्तीला पण सगळे आहोत आणि संगतीला पण सगळे आहोत. या
क्रमांक होता 10व्या स्थानावरती, आज आपण आहो अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या स्थानावरती. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण मोदी साहेबांना जर संधी दिली तर आपण राहणार आहोत तिसऱ्या क्रमांकावरती. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध सुरू आहे, परंतु आपल्याकडे कोणी कानाडोळा करून पाहू शकत नाही असं गंभीर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी मिळालंय. 370 सारखा कलम असेल, राम मंदिर असेल, असे अनेक निर्णय, महत्वाचे निर्णय समोर म्हणजे मोदींनी इतके गुण त्यांना देखील त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि म्हणून एक खंबीर नेतृत्व आणि एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आपल्या देशाला लाभलेलं आहे. आपला देश हा प्रगतीपथावरती चाललेला आहे आणि म्हणून येत्या काळात त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदी विराजमान करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आपण देखील 10 वर्षापासून नाशिक लोकसभेच्या या ठिकाणी काम करतो. हे काम करत असताना सातत्यानं नाशिकच्या अनेक आपल्या सर्वच मित्रपरिवाराला, सर्व नातेवाईकांना या ठिकाणी सांगायचं आहे की अनुक्रमांक 2 धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करावं. आणि मला निश्चित विश्वास आहे का आपल्या विजयामध्ये RPIचा सगळ्यात मोठा वाटा या ठिकाणी राहील असा आपल्याला विश्वास आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मला मुंबईलाही अजून एका ठिकाणी जाऊन पोचायचं आहे. हेमंत गोडसे अप्पांशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. दोन वेळेला दिल्लीमध्ये आपल्या नाशिकच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवताना मी पाहिलेलं आहे. अनेक वेळेला त्यांच्या आणि माझी भेट झाल्यानंतर नाशिकबद्दल त्यांनी अत्यंत आपुलकीनं माझ्याशी चर्चा केलेली आहे. नाशिकचे प्रश्न सुटावे त्यासाठी त्यांनी सातत्यानं धडपड केलेली आहे. तिकीट मिळण्यासाठी थोडा उशीर झाला, प्रचाराला उशिरा सुरुवात झाली, तरी आम्हाला खात्री होती की या ठिकाणी हेमंत आप्पा अत्यंत मनमिळाऊ माणूस आहे, माणसातला माणूस आहे, माणसाला न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपड करणारा माणूस आहे आणि अशा व्यक्तीला, अशा नेत्याला तिकीट मिळावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे तिसऱ्यांदा हेमंत आप्पांना नाशिकचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की नरेंद्र मोदीजी यांना बुद्धांच्या बद्दल प्रचंड अशा पद्धतीचा आदर आहे. ते ज्या वेळेला मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेला त्यांचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे, त्या बंगल्याच्या बाहेर त्या ठिकाणी जवळजवळ 5-6 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत, ओबीसी समाजाचे आहेत, नाही. संविधान बदललं तर या देशामध्ये धार्मिक अशा पद्धतीचा संघर्ष चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल त्यांनी चैत्यभूमीला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ते त्याची एकनिष्ठ आहे. त्यामुळं मी जास्त बोलत नाही. या ठिकाणी हेमंत गोडसे जे आहेत ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आपले उमेदवार आहेत. आप्पाने आणि तुमको जो करना है वो करो आड़ से. महाविकास आघाड़ी वालों, तुमको जो करना है वो करो आड़ से, लेकिन यहाँ चुनकर आने वाले हैं हेमंत गोडसे. तो हेमंत गोडसे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहे. माझा पक्ष हेमंतजी आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे आणि आपल्याला निवडून येण्यामध्ये कशी अडचण येणार नाही. आम्ही आपल्यासोबत आहोत एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.
तर पहिल्यांदा स्वागत करते. आज इथे मला विशेष सांगावंसं वाटतं की जिथे जिथे आपले आठवले साहेब असतात ते तो पक्ष असेल, तो उमेदवार असेल, हा विजयी होत असतो. आणि ही आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की आतापर्यंत त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत, परंतु अतिशय यशस्वीरित्या आणि प्रत्येकाला त्यांचं भाषण असेल, त्यांचं मनोगत असेल, हे ऐकावंसं वाटतं. त्यामुळे आपल्यामध्ये जास्त वेळ मी घेणार नाही, परंतु आपल्या नाशिकचा विकास असेल, देशाचा विकास करायचा असेल, देशाला जर वेगळ्या उंचीवर आपल्याला न्यायचं असेल, देशाला पुढे न्यायचं असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे आपण सर्वांनी एकच निशाणी लक्ष ठेवून येत्या 20 तारखेला धनुष्यबाण बटन दाबा आणि हेमंत आप्पांना विजयी करा, एवढंच आवाहन करते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.